नमस्कार मित्रांनो, आज अ, टाकळीवाडीला अ, भव्य बैलगाडी शर्यत झाली. तर ह्या शर्यतीमध्ये म- महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या आणि शिवाजी मेटकरी बापू सांग यांचा सांगोला राजा ही गाडी अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने पळाली आणि ही गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र ठरलेली आहे. या गाडीत गाडीवान होते बंडाभाऊ खिलारी दानोळी. तर आज अ, सरकार आपल्यासोबत आहेत. सरकार नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पाहिली, मैदान पण रास्त झालं, मैदान चांगल्या रीतीने पार पडले.
हां. अ, हे सांगोला राजा आणि बुलेट छब्याचं पहिरं तर दोन पाटे नंबर झाले.
हो.
अ, हे पहिल्या वेळेला ज्यावेळी बेनाडीला जी गाडी पळली, हे पहिऱ्याचं नियोजन कसं झालं?
हं. बंडा बोनून केलं होतं पायऱ्या नियोजन.
हां. जरा दादा, आता आपल्या प्रेक्षकांना सांगा की पैरं ज्यावेळी आपण करतोय त्यावेळी तुमच्या दृष्टिकोनानं कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये?
हं. नाही, कुठल्या
जोडीच्या आपल्या जोडीच्या बैलाच्या बैलाला पैरे घालताना त्यात कोणतं अं, काय कशा पद्धतीची पार केली पाहिजे?
हां कुठल्या बै पट्ट्याला ब- बैल पळतोय, बैल कसा आत राहून पळतोय, बाहेर राहून पळतोय, बाकी सगळ्या गोष्टी बघूनच पैर करायला लागते.
हां. आणि आज अं, गाडी आता सगळ्यांनीच बघितलं की जाताना गाडी मागणं गेलेली, तीन चार तीन चारने गेलेली आणि येताना गाडी सुट्टी आली, त्याबद्दल काय सांगाल?
हां. नाही, जाताना त्याला काढायला पाऊस मिळाला नाही, गाड्या सगळ्या भेंड्यातच पळाल्या.
हां.
वळल्यानंतर एकदा गाडी काढल्यानंतर चारची गाडी दोनला लागली, परत गाडी तिथून पुढे आल्यानंतर सुट्टी झाली.
हां. अं, ह्या एक अतिशय चांगल्या पराक्रमाबद्दल बंडाभाऊंबद्दल काय सांगाल गाडीवानाबद्दल?
गाडीवान काय एक नंबर आहेत आणि गाडीवान ज्यावेळेला गाडीत बसतात त्यावेळेला काय बाकीचं काय विचारच करायला लागत नाही, बैलांना काय दुखापत होऊन देत नाहीत, गाडी संयमनाने चांगली आणतात.
हां. आता परत हे आपल्याला समीकरण कधी बघायला मिळेल? अं, बुलेट छब्या, सांगोला राजा आणि बंडाभाऊ हे जर परत समीकरण आपल्याला बघायला मिळेल.
बघूया का आता पुढे मैदान आहेत तर बघूया कसं कसं काय काय नियोजन ते.
ठीक आहे. अं, या चांगल्या उत्तरावरती अं, सरकार तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आपल्या कर्नाटक शर्यत प्रेमी या युट्यूब चॅनलकडून खूप खूप धन्यवाद.